ही खासदाराची कामं नाही, ही खासदाराची कामं नाही. हे काँग्रेसनं कधीच का केलं नाही? हे काँग्रेसनं कधीच का केलं नाही?
सरकार तुम्ही नवनाथ जर पलीकडे सारखं फोटो पुन्हा काढा, काय आता काढायची गरज नाही.
लोकसभेच्या उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व ग्रामस्थ मंडळी, लोकसभेची निवडणूक लागली आणि गावागावात चर्चा सुरू झाली की आता या लोकसभेला लढत कुणाची होणार, कारण ओमराजेची उमेदवारी ऑलरेडी ठरलेली होती, त्याच्यासाठी उद्धव ठाकरेंचा दौरा झालेला होता आणि त्यांचं प्रचार यंत्रणा राबवायचं काम महिन्यापासून चालू होतं. आणि मग त्यांच्या अगेन्स्ट कुणी उभं राहायचं? मग आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळं आणि आघाडीचंही सरकार म्हणजे विरोधी पक्ष असल्यामुळं त्यांचेही आणि यांचेही उमेदवार ठरायला उशीर झाला. त्याच्यामध्ये हा मतदारसंघ अजितदादा पवार साहेबांना धाराशिव आणि परभणी द्यायचं ठरलं, परंतु धनगर समाजाला एक जागा द्यायची म्हणून परभणीला जाऊन त्यांना उभा केलं आणि मग आपला धाराशिव राहिला. मग धाराशिवला अजितदादांना चॉईस किंवा तुम्ही माणूस उभा करा. आता याच्यामध्ये ओमराजेच्या विरोधात उभा राहण्याची प्रक्रिया जी चालू होती ते सुरेश बिराजदारची मागणी होती, नाव होतं, परंतु याच्यामध्ये प्रचार यंत्रणा राबविणार कोण आहे? औशाचे अभिमन्यू पवार आहेत, उमरग्याचे बसवराज पाटील आहेत, उमरग्याचे चौगुले आहेत, तुमच्या बार्शीचे राजेभाऊ राऊत आहेत, परांड्याचे तानाजी सावंत आहेत. पण यांच्या मार्फत, महायुतीच्या मार्फत ही प्रचार यंत्रणा राबविली जाणार असल्यामुळं त्यांना विचारल्याशिवाय, त्यांची संमती घेतल्याशिवाय उमेदवार ठरणार कसा? आणि मग हे सगळं चालू असताना पुढच्या माणसाचा पराभव करणं ही सगळ्याचं उद्दिष्ट आहे. महायुतीची जागा निवडून आणणं, नरेंद्र मोदीची जागा निवडून आणणं काय म्हणजे काय करणं, आघाडीच्या माणसाचा पराभव केला पाहिजे आणि ती पराभव प्रॅक्टिकली झाला पाहिजे. आणि म्हणून उमेदवाराच्या बाबतीमध्ये निर्णय होण्यास थोडा उशीर झाला. शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा अर्चनाताईचं नाव आलं तेव्हा मी एक तारखेला दोन तारखेला सकाळी डिकले सरला फोन केला की बाबा अजितदादा आहेत का आणि मला फोनवर दोन गोष्टी बोलायच्या. तर माझा आग्रह तोच होता की बाबा तुम्ही आमच्या पार्टीतला, मग ते सुरेश बिराजदार असो, विक्रम काळे असो आणि अजून कोणी असो, काय असा उमेदवार द्यावा, अशा आग्रहाखातर मी त्यांना भेटायसाठी. मग तिकडे सर म्हणजे अजितदादांनी तुम्हाला बोलवलं घरी. मी वीस मिनिटात तिथं गेलो आणि मी नरिमन पॉईंटलाच होतो त्या दिवशी, तर वीस मिनिटात गेलो आणि दादाशी दादा म्हणले, हो का सुरेशराव, मी खूप प्रयत्न केले, सुरेश बिराजदार बाबतीमध्ये काही आमदाराचा विरोध यायला लागला, विक्रम काळेबद्दल काही लोकांचा विरोध यायला लागला आणि त्यांच्या सहकार्याशिवाय अगदी डोळा झाकून हाताला म्हणजे कपाळाला हात लावून त्यांच्या सहकार्याशिवाय म्हणजे बीजेपीच्या आणि धनुष्यबाणाच्या सहकार्याशिवाय आपण कसं निवडून येणार आहे. आणि मग मी म्हणलं मग असं करा किंवा त्यांच्या पक्षातला माणूस आपल्यात घेण्यापेक्षा काय, कारण विरोधी पार्टी उद्या त्याचंच भांडवल करीत बसणार, ही इकडं ती तिकडं ती इकडं ही तिकडं, म्हणून त्याच्यापेक्षा जागा बीजेपीला देऊन टाका. म्हणजे क्लीन माणसाला म्हणता येतं किंवा ठीक आहे आमच्या पक्षामध्ये त्याच्याबरोबर लढत करणारा कॅपेबल माणूस नसल्यामुळं आम्ही बीजेपीला जागा दिली. पण दादा म्हणजे बीजेपीला जागा द्यायला तानाजी सावंतचा विरोध आहे. सकाळीच येऊन गेले दोघं बी, चौगुले आणि तानाजी सावंत, ते म्हणले की मग आमची जागा होती, ही जागा परंपरेपासून शिवसेनेची धनुष्यबाणाची होती आणि मग तुम्हाला जर माणूस मिळत नसेल घड्याळवाल्याला तर मग ही जागा आम्हाला द्या, पण आम्ही कमळाला देऊ देत नाही. स्वतः म्हणजे तानाजी सावंत त्यांची त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता चर्चा झाली, म्हणून ताईचं तिकीट दोन तारखेला जे डिक्लेअर करायचं थांबलं. मग मला म्हणले बाबा काय करा तुम्ही सांगा, काय आपल्या आपल्या लोकांपैकी ही शब्द मला वापरला, तुमच्या सहित सतीश चव्हाण सहित सगळ्याला मी सगळ्याच्या बाबतीत मी चर्चा केली, काय त्याच्याबद्दल सगळ्याचे एकमत होत नाही, त्यांना जागा देऊन जमत नाही. आणि म्हणजे समजा आपण जागा दिली बीजेपीला, पूर्ण मराठवाड्यात आपल्याला कुठे जागा, मराठवाड्यात आपल्याला राष्ट्रवादीला घड्याळाला फक्त दोनच जागा दिल्या, दोन पैकी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं आणि म्हणून आपण एक जागा धनगर समाजाला दिली आणि मग आता एकच जागा राहिली, ती ही जागा आपल्याकडे तुल्यबळ उमेदवार नाही म्हणून जर आपण सोडली तर बाणवाले कमळाला जागा सोडायला तयार नाहीत आणि मग तो संघर्ष मग त्याच्यामुळे अजून एक दिवस थांबून त्यांची समज काढून त्यांनी मग चार पाच तारखेला निर्णय घेतला आणि अर्चनाताईचा मग दादा आणि फडणवीस साहेब दादाला कमळापासून बाजूला किंवा बीजेपी मधून इकडे येऊ द्यायला तयार नाहीत आणि म्हणून मग हा सुवर्ण मध्य साधून अर्चनाताईची उमेदवारी निर्णय निश्चित झाला आणि त्यांना घड्याळाच्या घड्याळाच्या चिन्हावर लढण्याच्या बाबतीमध्ये सगळ्याची प्रक्रिया, सगळ्याची संमती मिळाली. सगळ्याची म्हणजे आज आपण तळ्यात आहोत, तळ्यात तुम्ही समजा पाचशे एक हजार माणसं माझ्या समोर आहे, तर राजेरावच्या समोर चाळीस हजार माणसं बसणार आहेत, तानाजी सावंतच्या समोर पन्नास हजार माणसं बसणार आहेत आणि त्यांनी मन लावून प्रचार करणं आणि केला तरच विजय संपादन होणार आहे. आणि म्हणून सगळ्याच्या संमतीनं उमेदवार निवडावा लागल आणि म्हणून मग सगळ्याच्या संमतीनं अर्चनाताईचं नाव फिक्स झालं आणि मग उमेदवारी जाहीर झाली. आणि त्याच्यामुळं
ए लव्या ग बस.
काय त्याच्यामुळं प्राप्त परिस्थितीमध्ये की जो उमेदवार आपल्याला मिळालाय, पक्ष हे निमित्त आहे. हे बघा तुमच्या समोरच आता मी सगळी चर्चा सांगितली आणि स्वतः अजित दादा आणि मी चर्चा केल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि ह्या घडल्यानंतर मग आपण ह्या निर्णयाला आलो की आता लढत सुरू झाली. तर लढत सुरू झाली तर लढत ही तुल्यबळ व्हायला पाहिजे. मतदाराला इलेक्शन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायला आणि निर्णय घ्यायला का थोडं का होईना कंपॅरिझन करता यावं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला योग्य उमेदवार मिळालेला आहे. प्रश्न चिन्हाचा नाही, प्रश्न आपल्या भागात कुठेही दोनच पार्टी आहेत, एक राणा पाटलाची पार्टी आणि एक ओमराजेची पार्टी. समजा बार्शीला गेलं दोनच पार्टी आहेत, एक दिलीप सोपलची पार्टी, एक राजारावची पार्टी. पक्ष कधी दिलीप सोपल अपक्ष लढतील, कधी दिलीप सोपल राष्ट्रवादीवर लढतील, कधी दिलीप सोपल शिवसेनेकडून लढतील, कधी राजाराव शिवसेनेकडून लढतील, कधी राजाराव अपक्ष लढतील, कधी राजाराव बीजेपीकडून लढतील. पण माणसाभोवती पक्ष फिरणारी जी अखंड राजकारणामध्ये असणारी माणसं आहेत त्याच्यामध्ये राणादादा आहे. आणि मग राणादादाचं माध्यम साधून आणि ह्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वांनी काळजीनं सामील व्हायचा निर्णय होऊन ही उमेदवारी ठरलेली आहे. मग हे करत असताना समजा त्यांनी प्रचार करताना काय हे असे ते तसे आरोप प्रत्यारोप चालू झाले. मी असं करतो, मी अमक्याच्या लग्नाला जातो, मी अमक्याला गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन करतो, मी अमक्या ही ही जी काय मी अमक्याचा फ्यूज गेला तर मी त्याला लगेच फोन घेऊन एम एस सी बीला सांगतो. ही खासदाराची कामं नाही. तुमच्याकडची खासदार म्हणून जी कामं पाहिजे ती कामं तुम्ही करणं आवश्यक आहे. समजा उदाहरणार्थ की ओमराजे ज्या मी त्यांच्याबरोबर मी काम केलंय, तेव्हा पद्मसिंह पाटील खासदार होते, तेव्हा ओमराजे मी रेल्वे रोडावर जाऊन बसलो. आपल्या बरोबर आपल्या गावची दोनशे माणसं बसली, शंभर बाया बसल्या, रेल्वे रोको केलं. मग त्यांनी खासदार झाल्यावर काय रेल्वे रोको केलं? पद्मसिंह पाटलानं हिता रेल्वेचे तीन पटऱ्या टाकले पाहिजे, स्टेशन केलं पाहिजे, सिग्नल केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, असं तुम्ही म्हणले. मग तुम्ही काय केलं? मग तुम्ही खासदार झाल्यावर का केलं नाही? मी म्हणतो एक तर सिग्नल नाही, का रेल्वे स्टॉप नाही, आणि एका पटरीच्या दोन पटऱ्या सुद्धा झाल्या नाही. मग तुम्ही दिल्लीला आम्ही नऊशे मताची लीड दिली, त्यामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं? आज इथं हागणदारीला कलेक्टर बाईंना सांगितलं की ही खूप घाण आहे, लेकरं शाळेत येते जाते आणि सुरेश पाटील ही पहिला हागणदारी संपली पाहिजे. आणि इथं म्हणून आम्ही रातोरात तिथं हागणदारीच्या कामाला सतरा शेड तयार केले आणि सतरा शेड तयार करून तिथली हागणदारी बंद केली. शेड तयार करताना पाडताना ओमराजेचा कलेक्टर शिवला फोन, बीडीओ मॅडमचा मला फोन, काम बंद करा. मला सांगा ते काय माझ्या घरचं काम होतं का? आज आपली लेकरं गुंतून जाते. आणि अशा परिस्थितीत कलेक्टर बाई म्हणली किंवा जाताना बापावळीला की ही कसली घाण आहे तरुण्यामध्ये. आणि अशा परिस्थितीमधलं एवढं विधायक काम करताना काम बंद करा. इथली कोणतरी स्थानिक लोकांनी जाऊन जर सांगितलं किंवा सुरेश पाटलाला काम करू देऊ नका, त्याला क्रेडिट मिळेल, तर मला काय म्हणायचं आहे, ओमराजेने म्हणायला पाहिजे किंवा या सुरेश पाटलानं काय मला तीस चाळीस सभा घेतल्या, ह्या गावात नऊशे मताची लीड मिळवून दिली, तुमचं तुमचं गाव लेवलला बघा. त्यांनी बीडीओ मॅडमला शिवाला फोन करायला नाही पाहिजे, किती काम बंद करा. एवढंच नाही, बीडीओ मॅडमनं मला फोन केला, मी म्हणलं बॉडी बरखास्त करा पण काम बंद होणार नाही. काय आणि ते कामच केलं. ते काम करत असताना मध्येच त्या बीएनसीला फोन केला. त्यांनी पहिली अडीच वर्ष त्यांची सत्ता होती, बीएनसी वाले इथं आले, पंचावन्न फुटाचा रोड आहे आणि काम बंद करा. मी म्हणलं बांधणं होते, बाजूला हटायचं, लेखी ऑर्डर आणायची, लेखी असल्याशिवाय तुम्ही जर इथून पुढे आला तर माझे इतकं वाईट नाही. आणि ते काम पूर्ण केलं. मग मला हे म्हणायचंय की खासदार म्हणून काय एखाद्या विधायक कामाला विरोध करणं तुम्हाला शोभतं का? तिसरी गोष्ट की समजा इतर लोकांच्या ह्या त्या गोष्टी वैयक्तिक तुम्ही सांगता. मग तुमच्या कळंबहून गोवर्धनवाडीहून जाणारा रोड एकदम टकाटक झाला आणि लातूर ते बार्शी रोड अजून तसाच खड्डे खड्ड्याचा काय सांगा, ती का नीट केलं नाही पाच वर्षात? पंतप्रधान सडक योजनेतून मी दोनशे कोटीची कामं केली. मग ही सगळ्यात मोठा रोड आहे. जर त्या मधल्या रस्त्याने दिवसाला एक हजार वाहनं जात असतील तर ह्या लातूर बार्शी रोडहून दिवसाला पंचवीस हजार वाहनं जाते. मग ती रोड का नीट झाला नाही तुमच्याकडून? त्याला का तुम्ही पन्नास कोटी शंभर कोटी आणले नाही? ह्या कुठली? आणि मी तेराशे ट्रान्सफॉर्मर केले, एवढं वीजाचं काम केलं. मग ते एक वीज कॉन्ट्रॅक्टर आहे, दोन कॉन्ट्रॅक्टर. मग आपण इथं सोयाबीनचा कारखाना केला, त्या टायमाला ऐंशी लाख रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्याला म्हणलं की हे एक्सप्रेस फिडर कर. मग इथून आपल्या रामू पार्काच्या तिथं जी सोयाबीन आपलं एम एस सी बीचं हे आहे तिथून इलेक्ट्रिक लाईन करणं आणि हे करणं. तर त्याला ती म्हणला काय बापू म्हणला का काय ते ओमराजे. मी म्हणलं काय झालं? अहो आम्हाला कुणालाच कॉन्ट्रॅक्ट मिळू नाही. काय सगळे कॉन्ट्रॅक्ट तिनं दहा बारा नेमले आणि त्यांच्या भावाच्या ह्याच्या माध्यमातून सगळी कॉन्ट्रॅक्टची कामं पन्नास कोटी असू द्या शंभर कोटी असू द्या, जी एम एस सी बीला प्रोव्हिजन झाली गव्हर्नमेंटकडून ती सगळी त्यांनीच करायला. मग मला सांगा की ही सगळी ज्या काय गोष्टी तुम्ही बोलता की कुठल्याही विधायक काम न करणं, जे करणं ते स्वतः स्वतः करण्यासाठी करणं, आणि मग तुम्हाला कुठल्या तोंडानं की मी कुठलं मोठं काम आहे, एखादी शंभर दोनशे कोटीची संस्था आणली तिथं ह्या जिल्ह्यातले पाचशे सहाशे हजार पोरं कामाला लागली. तुम्ही एखादा ही टेंभुर्णी ते लातूर रोड केला, ही चौपदरी झाला, आणि या ह्याच्यासाठी मी अडीच वर्ष सत्तेवर इथं असताना आणि तिथं असताना मी ही काम केलं आणि ही घडवून आणलं. भाषण कोणी बी करतं. मला सांगा, इथं आंबेडकरचं स्मारक आहे, आंबेडकरच्या स्मारकाला मी सगळं जुळवून आणलं. संजय बनसोडे तुमच्या इथं आपल्या इथं आले होते धनंजय मुंडे, आणि त्यांना मी काय म्हणलं की बाबा हे स्मारक झालं पाहिजे, त्यांना तिथं नेलं. मग त्यांनी मिटिंग लावली. मिटिंग लावल्यावर अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मार्केट कमिटीला द्यायचं ठरलं. राणादादांनी ठराव केला, ठराव करून राणादादांनी आमच्याकडे दिला आणि मग अठ्ठ्याहत्तर लाख रुपये द्यायचं ठरलं. अर्थ मंत्रालय तिथं मिटिंग लागली. मग सर बाळासाहेब पाटील बी म्हणजे वित्त आपलं पणन मंत्री होते. मिटिंग लागल्यानंतर मग मी संजय बनसोडे साहेब काय आपलं विलासरावचा दुसरा मुलगा धीरज देशमुख, आम्ही एक मिटिंगला मग मिटिंगला कैलास पाटील आले. काय गरज आहे म्हणले, अठ्याहत्तर लाख रुपये खर्चायचे आणि दोन एकराला मार्केट कमिटीला पैसे द्यायचे. किशोर डाळे देतो म्हणला सोळा गुंठे. मग मला सांगा, आज एवढा मोठा आंबेडकरच्या स्मारकाला आज शंभर पन्नास कोटी रुपये मिळायचे. स्थानिक आमदार आहे, मीटिंग मध्ये बनसोडे साहेब म्हणले आम्हाला स्थानिक आमदाराचं लुटिंग करावं लागतंय. आणि त्यांनी सांगितलं किशोर, अहो जेव्हा किशोर डाळेनं प्लॉटिंग केलं तेव्हा त्या प्लॉटिंग मधलं जी सोळा गुंठे ओपन स्पेस आहे ती किशोर डाळेचं राहिलं का? त्याचा काय संबंध आहे? ती त्या दिवशी ती ग्रामपंचायतीची जागा झाली आणि ती जागा अंगणवाडीसाठी, त्या प्लॉटमध्ये राहणाऱ्या लोकांच्या लहान मुलाच्या खेळण्यासाठी याच्यासाठी ती जागा असते. तिथं कसं स्मारक बसल? मग आज तुम्ही लगेच आता विधानसभेत मी प्रश्न मांडला आणि मी असं केलं, नाटकं काय करता तुम्ही? प्रश्न मांडला, तुम्हाला आमदार होऊन पाच वर्ष झाली, आतापर्यंत काय करत होते? आता प्रश्न मांडला, नाटकं करता का इलेक्शन आलं म्हणजे? म्हणून मला सगळ्यांना सांगायचंय की कसल्याही परिस्थितीत तुलनात्मक दृष्ट्या आपल्याला राणादादाचं नेतृत्व हे योग्य आहे, अजितदादाचं नेतृत्व योग्य आहे. ते काय म्हणतात, आता लोकांना माहीत झालं गद्दारी करून सरकार आलं. मला सांगा की गेल्या वेळेस ओमराजेला आपण निवडून देताना ओमराजेबरोबर कोण होतं? बीजे. औशाला आपण नरेंद्र मोदीच्या सभेला गेलो, तिथून गाड्या नेल्या, काय प्रत्येक गावातून गाड्या गेल्या. आज त्यावेळेस मी प्रचार प्रमुख मध्येच होतो. आणि मग समजा त्यांचे एकशे पाच माणसं आली आणि उद्धव ठाकरेची पन्नास आली. मग देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री आणि ह्याचा उपमुख्यमंत्री व्हायला ह्याला काय अडचण होती? मग सगळ्याच्या अगोदर गद्दारी कोणी केली? भाजपापासून गद्दारी एकशे पाच असताना तुम्ही त्याला मुख्यमंत्री होऊ दिला नाही आणि ज्याच्या विरोधात तुम्ही लढले राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या, त्याच्या बाजूला तुम्ही गेले आणि सुरुवातीला तुम्ही त्या भाजपला तोंड कशी पाडलं आणि म्हणून त्यांनी मग बदला घेतला जशाला तसं. मग शिंदे किंवा मग ठीक आहे पाच दहा माणसं फुटतील ना, पण पन्नास पैकी चाळीस माणसं निघून जाते,
समोर बसलो. हॅलो,
याचा अर्थ तुमचं कुठं चुकत असेल ना.
कुठं आहे तू? हा,
शंभर पैकी मला पंचवीसच मार्क पडले आणि नापास झालं तर गुरुजीने खोडीलपणा केला म्हणायचं ना, आपलं कुठे चुकत असेल ना.
मोरे, ये मोरे, ये मोरे.
चाळीस आमदार तुमचे शिंदे बरोबर जाते, ते काय दूध खोळी आहेत का खिशात घालून यायला? आणि गद्दारी पन्नास कोटी हेन तेन अमुकन तमुकन. मग ते शरद पवार पासून अजितदादा बाहेर गेल्यावर पुन्हा कसं काय तुम्हाला आठवलं नाही पन्नास कोटी काय, तिथे काय गप्प बसले? मग अजित पवारला असं करायला नाही पाहिजे, म्हातारपणी शरद पवारला सोडलं. मग शरद पवारनं सोनिया गांधीला एकोणीसशे नव्याण्णवला का सोडलं? वसंतदादाला एकोणीसशे अठ्याहत्तरला पाठीत खंजीर खुपसून जनता पक्षाबरोबर मुख्यमंत्री का झाले? निवडून येताना इंदिरा गांधीची काँग्रेस, यशवंतराव चव्हाणची काँग्रेस, ह्या दोन्ही मधून तुम्ही मेजॉरिटी निवडून आले, वसंतदादा मुख्यमंत्री झाले, तुम्ही उद्योगमंत्री झाले आणि ऐन टायमाला यशवंत जोशीची वाटाघाटी करून तुम्ही जनता पक्षाकडून का मुख्यमंत्री झाले? का तुम्ही गद्दारी केली? मग तुम्हाला गद्दारी करायला परवानगी आहे, मग अजितदादाला बाजूला गेले म्हणून तुम्ही त्याच्या नावानं बोट मोडायचं काय कारण आहे? त्यांनी स्पष्ट सांगितलं की समजा अनेक वर्षापासून जर ममता बॅनर्जी तिथं बंगालमध्ये स्वतःची सत्ता आणत असत, जयललिता जर तामिळनाडूमध्ये स्वतःची सत्ता आणत असत, तर मग शरद पवार तीस वर्षापासून झटके त्यांची स्वतःची सत्ता का येत नाही? ही अजित पवारचा प्रश्न शरद पवारला आहे. किंवा तुम्ही चल बिचल, स्थिरता नाही, बोलायचं एक वागायचं एक. दोन हजार चौदाला म्हणले उद्धव ठाकरे स्टेडियम मधल्या शपथविधीला गैरहजर आहे, आपण पाठिंबा देऊ. पाठिंबा द्यायचं ठरलं, विधानसभा लागली की काढून घ्या. दोन हजार एकोणीसला म्हणले जा अजित शपथविधी कर, शपथविधी केला, दुपारी नको म्हणून सांगितलं. मग मला सांगा, असं तोंड कशी पाडल्यावर पुढच्या माणसाला कसं करायचं? घरातला असो अगर दारातला असो. आणि मग तुम्ही काय म्हणता, लोक गद्दारी केली म्हणून म्हणतो, कसं काय संबंध आहे? आवडा निवड करायला जागा नाही, राजकारण आहे. काय मग ओमराजे ते राणा पाटील बीजेपी मध्ये आणि अर्चना पाटील घड्याळाकडं, हे बरोबर आहे का? हे निमित्त आहे, हे बरोबर नाही. तुमच्या विरुद्ध राणा पाटीलच आहे आणि राणा पाटील निवडून येणारच आहे. काय कारण ह्याच्यामध्ये अर्चनाताई हे माध्यम आहे, त्या माध्यमातून घड्याळ एक जागा मराठवाड्याची एक तरी जागा पदरात पडून घेतलेली आहे. एक रायगडला, एक इथं, एक त्या पिंपरी चिंचवड त्या शिरूरला आणि एक बारामतीला. मग चाळीस आमदाराचा माणूस त्याला चार पाच जागा नको का?
मग आपल्याला अजित पवारला मत द्यायचंय, आपल्याला नरेंद्र मोदींना मत द्यायचंय. मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या समोर घडलेल्या आहेत की फुकट रेशन काँग्रेसच्या काळात का होतं मला सांगा. रेशनसाठी आदल्या दिवशी उद्या रेशन यायचं, उद्या रेशन यायचं, उद्या दोनशे रुपये उसने, द्या दीडशे रुपये उसने, गोरगरीब तिथं फुकट रेशन, फुकट गॅस, फुकट शिगडी, हे जे काय घडलं all over India, not only in Taloda. प्रत्येक गोष्ट जी नरेंद्र मोदींनी केली डिजिटल सिस्टीम मधून डायरेक्ट खात्यावर, हे काँग्रेसनं कधीच का केलं नाही साठ वर्षात. आज दोन हजार असू द्या, उद्या तीन हजार होऊ द्या, पण डायरेक्ट खात्यावर हा विषय. भावाचं भांडवल करायचं कारण नाही. आज आहे उद्या गेल्या कधी सात हजार होते, कधी आठ हजार होते, आज चार हजार असेल, उद्या सहा हजार होतील, आता वाढायला लागले, पुढल्या महिन्यात सात हजार होईल. ते डिमांड अँड सप्लायवर अवलंबून असतं. मी स्वतः सोयाबीनचा धंदा करतोय. जर समजा बाहेरून सोयाबीन आलं, बाहेरच्या मार्केटमध्ये असेल, कंट्रोल करायचं म्हणलं तरी कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळं त्या पद्धतीनं डिमांड अँड सप्लायनं चालू असतंय. आणि ह्या त्याचं भांडवल कोणी करायचं काय कारण नाही. पण ज्या ज्या वेळेस तसा प्रसंग येतो कामाची चुणूक दाखवायचा, त्या त्यावेळेस समजा पाकिस्ताननं आपल्यावर हल्ला केला आणि दहशतवादामध्ये त्याला शंभर माणसं मारली, शंभर माणसं मारल्यानंतर मग आतापर्यंत झालं नाही, पण तिने बरोबर रातोरात पहाटे दोनला पाच सहा हेलिकॉप्टर पाठवून जिथं दहशतवादाचा तळ आहे ती तळ नष्ट केला. ही हिंमत म्हणते काय, ही हिंमत कुणात नव्हती, ही हिंमत नरेंद्र मोदीची आहे. प्रत्येक योजना डायरेक्ट पब्लिक पर्यंत, पब्लिकच्या खात्यावर. मला सांगा की कमीत कमी तेरा हजार म्हणजे घर काय किंवा तेरा हजार लोक हे दारिद्र्यरेषेतून त्यांनी बाहेर पडली, इतक्या प्रमाणात घरकुल दिले आणि सगळ्या गोष्टी हे सगळी कामं करीत असताना आज दोन लाखाची राजीव गांधी आरोग्य योजना काय आयुष्यमान भारत योजना पाच लाखावर गेली. आज पाच लाखापर्यंत तुम्हाला कुठलेही ऑपरेशन तुम्ही आवर्जून आपापले कागदपत्र देऊन कार्ड काढायला पाहिजे. प्रत्येकानं कार्ड गरीब नाहीत लोक, नुसतं कागदपत्र द्यायचं कटाळा. पण आयुष्यमान भारत योजनेमध्ये प्रत्येकाला पाच पाच लाख रुपये दवाखान्याला मिळू शकते. आणि ह्या सगळ्या गोष्टी किंवा केलं आणि त्यांना घोषणा केली झालं नाही असं एक बी नाही. आणि प्रत्येक कायदा समजा आता इलेक्शन झालं, फुल मेजॉरिटी आली, जे काँग्रेसला पासष्ट वर्ष जमलं नाही ते तीनशे सत्याहत्तर तीनशे सत्तर कलम हटले. तुम्ही म्हणता तीनशे सत्तर कलम म्हणजे काय?
तर काश्मीर ज्यावेळेस स्वतंत्र झालं त्यावेळेस काश्मीर काय म्हणलं, तुमची राज्यघटना आम्ही मानणार नाही. शेख अब्दुल्ला काय म्हणले की आम्ही भारतासोबत राहतो, परंतु आमची घटना वेगळी. भारतातल्या एकाही मुस्लिमाला, मराठ्याला, कुणालाच काश्मीरमध्ये प्रॉपर्टी घेता येणार नाही. मला ओरिसामध्ये जाऊन कारखाना काढा येत आहे, मला गुजरातमध्ये जाऊन कारखाना काढा येत आहे, पण मला काश्मीरमध्ये जाऊन कारखाना काढा येत नाही, कारण मी काश्मीरचा नागरिक नाही, मी भारताचा नागरिक आहे. आणि भारताचा नागरिक असून काश्मीरमध्ये मला कारखाना काढता येत नाही, ही तीनशे सत्तर सत्तर कलम होती. आणि तिथं जर टाटा बिर्लानं दोनशे कोटी रुपये खर्च करून तिथला कारखाना काढायचा म्हणलं आणि तिथली दोन हजार पोरं कामावर घ्यायची म्हणलं तर टाटा बिर्लाला तिथं कारखाना काढायला येत नाही. ही तीनशे सत्तर कलम होती. आणि ते तीनशे सत्तर कलम असल्यामुळं की मुस्लिम पोरं शिकतील, मुस्लिम पोरं मोठी होतील आणि मग जर समजा कुठल्या गोष्टीला त्यांना लावायचं असेल तर लावता येणार नाही, त्यांना भारताबद्दलचं प्रेम वाढत. तर हे तीनशे सत्तर कलम होत. देश एक संघ व्हावा आणि म्हणून ते तीनशे सत्तर कलम हटवण्याची हिंमत नरेंद्र मोदीने केली. आज आपल्याला तिथं प्रॉपर्टी घेता येते, आज तिथं टाटा बिर्लाला कारखाना काढा येतोय, आज तिथल्या मुलांना नोकरी द्यायला येते, त्यांना आपल्या पुण्याला मुंबईला येऊन प्रॉपर्टी घेता येते, त्यांना शेख अब्दुल्लाला उमर अब्दुल्लाला इथं मुंबईला येऊन फ्लॅट घेता येतंय. ही सगळं एकमेकाला जे कमर्शियल टाईप असतं हे नरेंद्र मोदीमुळे शक्य झालं. तीन तलाक केलं की संपलं, बाई घराच्या बाहेर. ही हिंमत फक्त नरेंद्र मोदीने सांगितली, अजिबात नाही, कायदा सगळ्यासारखा, तीन तलाक नाही काही नाही. जर महिलाला त्रास दिला तर तुमच्यावर केस झालीच पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे नरेंद्र मोदीचं काम आहे आणि म्हणून नरेंद्र मोदीचा हात बळकट करणं या निवडणुकीच्या निमित्तानं, या उमेदवारीच्या निमित्तानं आपल्याला गरजेचं आहे. आणि आपल्या गावातून जेवढी लीड आपण गेल्या वेळेस ओमराजेला दिली त्याच्यापेक्षा जास्त लीड यावेळेस राणादादाला दिली पाहिजे, ही माझी आग्रहाची विनंती आहे. आणि विजय ही आपला पक्का आहे, विजय ही आपला पक्का आहे. जेवढ्या ताकदीनं आपण ह्याच्यात उतरलो तेवढ्याच ताकदीनं राजाराव उतरणार आहे. त्याला बी नरेंद्र फडणवीसच्या आणि नरेंद्र मोदीच्या इज्जतीचं त्याला बी ही आहे निरीक्षण आहे. तेवढ्याच ताकदीनं तानाजी सावंत उतरणार आहे, त्याला बी एकनाथ शिंदेचा अपमान होऊ नये असं वाटतंय. तेवढ्याच ताकदीनं बसवराज पाटील उतरणार आहे, रवी सर उतरणार आहे, चौगुले उतरणार आहे, सुरेश बिराजदार, चारही उमरग्याचे आणि शिवाजी चालुक्याचं घर सुद्धा. मग सगळेच जर तुमच्या राणा पाटलाकडे अर्चनाताईकडे असतील तर पराभव निसता जवळ सुद्धा येणार नाही. दोन लाख मतांनी विजय ही पक्का आहे आणि म्हणून सर्वांनी विजयात सामील व्हावं एवढी विनंती करून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय लहूजी गाठ्याळ्या.